सहकारी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांप्रमाणेच खाजगी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा प्रति लिटर पाच रुपयाचं अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. किसान सभा आणि दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीने जे प्रदीर्घ आंदोलन केलं, या निर्णयामुळे त्याला काही प्रमाणामध्ये यश आलेलं आहे. मात्र हा निर्णय होत असताना दुसऱ्या बाजूला मात्र पूर्वी सरकारने तीन पॉईंट दोन आठ पॉईंट तीन गुणवत्तेच्या दुधाला प्रति लिटर चौतीस रुपयाचा भाव जाहीर केलेला होता. यात बदल करण्यात आल्याचं समजतंय. आता तीन पॉईंट पाच आठ पॉईंट पाच गुणवत्तेच्या दुधाला केवळ बत्तीस रुपयाचा दर दिला तरी चालेल अशा प्रकारचा समझोता सरकारने संबंधित संघांबरोबर केल्याचं समजतंय. सरकारचा हा समझोता एका हाताने शेतकऱ्यांना दिलं आणि दुसऱ्या हाताने काढून घेतलं अशा स्वरूपाचा आहे. प्रति लिटर चार रुपयाचा तोटा यामुळे अगोदर जाहीर केलेल्या दराच्या तुलनेत शेतकऱ्यांना सहन करावा लागणार आहे. सरकारचे आजचे निर्णय कुछ खुशी कुछ गम अशा स्वरूपाचा आहे. मात्र लढल्याने मिळतंय हे या निर्णयामुळे परत एकदा अधोरेखित झालंय. सरकारने सर्वांना अनुदान देण्याचा जो निर्णय घेतला त्याचं मी स्वागत करतो.